नमस्कार, आपण ऐकतोय श्री तैलंगस्वामी महाराज यांचं जीवनचरित्र. याचं संकलन केलेलं आहे डॉक्टर केशव रामचंद्र जोशी यांनी. ओम श्रीमद अमृतमूर्तये श्री शिव वामनाय नमः. आजचा आपला भाग चालला आहे एकविसावा, उपासना. उपासना म्हणजे काय किंवा उपासना कशाला म्हणतात हे प्रथम आपण जाणून घेतलं पाहिजे. जर ईश्वराला जाणण्याची आणि त्याला प्राप्त करण्याची इच्छा असेल तर उपासनेची आवश्यकता आहे. जर ईश्वर प्राप्तीची इच्छा नसेलच तर उपासनेची अजिबात आवश्यकता नाही. ईश्वराला कोणाचीही खुशामत नको असते. सर्व जीवांवर तो सारखीच दया करतो. उपासना किंवा आराधना ही लाच नसून ईश्वराच्या विशुद्ध शक्तीचं आकर्षण करून घेण्याचं यंत्रस्वरूप आहे. परमेश्वराला जाणून घेण्याची आवश्यकता निर्माण झाल्यावर त्याला ज्या मार्गाने जाऊन जाणता येऊ शकतं त्या मार्गाचं नाव आहे उपासना. प्रत्येक मनुष्य सुखाची इच्छा करतो, परंतु खरं सुख कोणतं आहे हे मात्र कोणालाही माहीत नसतं. दुःखाची कमाल निवृत्ती म्हणजेच महासुख आहे. सुखाने कोणत्या सुवर्णाला उज्ज्वल केलं आहे आणि मनाची संपूर्ण शक्ती कोणत्या महासागराच्या पोटात लपलेली आहे याची माहिती करून घेण्याची कोणाचीही इच्छा नसते. जर दुःख राहिलं नाही तर सुख कसं असतं हे कोणीही जाणू शकणार नाही. एखादं अन्याय्य काम केल्यामुळेच दुःख भोगावं लागतं. ईश्वर मनुष्याला जे जे कष्ट भोगायला लावतो ते सुख भोगण्यासाठीच असतात. त्याची अशी इच्छा असते की मनुष्याने सन्मार्गाने चालून नेहमी सुख भोगावं. जे शंभर नंबरी सोनं असतं त्याची किंमत सर्वात जास्त असते. मात्र त्या सोन्यात जितकं हिण मिसाळावा तितकी त्याची किंमत कमी होते. ज्याप्रमाणे सोनार अशुद्ध सोन्यात रसायन मिसळून हिणकं सोनं वितळवून ते शुद्ध होईपर्यंत त्यावर घाव घालून त्यातील हिण काढून टाकून शंभर नंबरी सोनं तयार करतो, त्याचप्रमाणे ईश्वर मनुष्याला दुःख भोगायला लावून त्याला अन्याय्य आणि अनुचित कामापासून दूर करतो. शुद्ध बनवून परत योग्य मार्गावर चालण्यायोग्यच बनवतो. जीवाला दुःख देणं हे त्याच्या परमदयेचं प्रतीक आहे आणि यासाठी मनुष्याने हे जाणलं पाहिजे की सुख आणि दुःख या दोन्हीही गोष्टी समान आहेत. त्यामुळे कोणतंही अन्यायपूर्ण काम करून दुःख भोगण्यापेक्षा ते काम न करणंच चांगलं आहे. शरीराला घाण लावून घेऊन नंतर धुण्यापेक्षा घाण न लावणंच जास्त चांगलं हे कोणीही मान्यच करेल.
ज्यावेळी ईश्वराची उपासना अत्यंत आवश्यक आहे असं वाटेल, हा विचार स्थिर सिद्धांताच्या रूपात येईल आणि त्यावर दृढ विश्वास उत्पन्न होईल, त्यावेळी प्रथम आसनाची गरज निर्माण होईल. आसनं अनेक प्रकारची आहेत, त्यातही जे आसन संसारी जीवांसाठी उपयुक्त आहे ते सर्वांनी जाणून घ्यायलाच पाहिजे आणि त्यामुळेच इथे केवळ तेवढंच आसन सांगितलं जातं. एकांत आणि प्रशस्त अशा खोलीमध्ये प्रथम कुशासन घालावं, त्यावर कंबलासन म्हणजेच घोंगडी घालून वर एखादं वस्त्र पसरवून त्यावर साधकाने उत्तर दिशेला तोंड करून बसावं. बसताना शरीर, मान आणि मस्तक सरळ रेषेतच असावं. उजवा गुडघा त्याच्यामध्ये डावा तळपाय, डावा गुडघा त्याच्यामध्ये उजवा तळपाय ठेवून सरळ भावाने बसावं. त्यावेळी डोळे मिटून नासिकाग्र आणि दोन्ही भुवयांच्या मध्ये दृष्टी ठेवून शांत आणि स्थिर भावाने मनातल्या मनात श्री सद्गुरूंनी दिलेल्या मंत्राचा जप करावा. यात ब्राह्मण किंवा शूद्र असा भेद नाही. रोज सकाळी आणि सायंकाळी कमीत कमी अर्धा तास तरी निश्चिंत मनाने असं बसावं आणि जोपर्यंत प्रकाशदर्शन होत नाही तोपर्यंत क्रमशः वेळ वाढवावाच लागेल. मग मन स्थिर करण्यासाठी याच्यापेक्षा साधा सरळ मार्ग आणखी कोणताही नाही. मन खूप चंचल आहे म्हणून त्याला एकाग्र करून कामाला लावलं पाहिजे. काही दिवस असा अभ्यास करण्यामुळे मन आपल्या ताब्यात येतं. मनानेच मनाला ताब्यात आणायचं असतं. आपल्याकडून हे होणार नाही असा विचार साधकाने चुकूनही मनात येऊ देऊ नये. आणि हेच आपल्या जीवनाचं मुख्य कार्य आहे, हेच आपल्याला करायचं आहे असा क्षणाक्षणाला विचार केला पाहिजे. आणि जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत हे सोडायचं नाही. अशा प्रकारे दृढ होऊन काम करण्यानेच त्याचं फळ अवश्य मिळतं. जर मन अस्थिर असेल तर कोणतीही साधना होणार नाही. मन स्थिर असेल त्यावेळेला आसनाचीही आवश्यकता भासणार नाही. चैतन्य स्वरूप आत्मा हा बुद्धी, मन, प्राण, शरीर, अहंकार आणि इंद्रियांपासून पूर्णपणे वेगळा आहे. तो आत्मा हाच ईश्वर, निराकार आणि निर्मल असून जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी त्याच्या जवळपासही फिरकत नाहीत. चोथ चिन्मय, आनंदमय, अशरीर, पूर्ण, ज्योतिर्मय, नित्य आणि शुद्ध तसंच ज्ञानमय, सर्व देहातमध्ये स्थित आणि सर्वांच्या जाणीवेच्या पलीकडचा आहे. आत्म्याबद्दल असे एकाग्र चित्ताने चिंतन केलं पाहिजे. काही काही नास्तिक माणसं असंही म्हणतात की ईश्वर वगैरे कोणीही अस्तित्वात नसून या जगात जे काही घडतं ते निसर्गामुळे घडतं, म्हणजेच तसं घडण्याची स्वाभाविक प्रवृत्ती असल्यामुळे जगात घडामोडी होत असतात. त्यासाठी ईश स्वतंत्र ईश्वर मानण्याची गरजच नाही. परंतु असे म्हणणारे लोक महामूर्ख आहेत. त्यांच्यासारखा अज्ञानी या जगात दुसरं कोणीही नाही. जरी ईश्वराने एका क्षणासाठीही सो शरीर सोडून दिलं ना, तरी आपल्याला डोळे मिटून आपलं जीवन समाप्त करण्याची पाळी येईल. आजकाल धर्म काय आहे हे जाणून घेण्याची इच्छा काही काही मनुष्यांमध्ये जागृत होत आहे, पण त्यासाठी कष्ट करण्याची कोणाचीही तयारी नाही. दोन चार दिवस डोळे मिटून बसतात, काही मिळालं नाही की म्हणतात हे सगळं खोटं आहे, उगीच कष्ट करण्यात काहीही अर्थ नाही. विलफोर्स अर्थातच इच्छाशक्तीने जर ईश्वर त्यांच्या हृदयात प्रवेश करेल तरच त्यांचा त्यावर विश्वास बसेल. परंतु त्यांचा विश्वास बसू दे अगर न बसू दे, जगाला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही, काही तोटा पण नाही. मग अशा लोकांपासून चार हात लांब राहिलेलंच बरं की नाही? ज्या वेळेला त्यांची झोप उडेल त्यावेळेला ते आपोआप जागे होऊन सरळ रस्त्याने चालायला लागतील. प्रथम सूर्योदयाप्रमाणे वृत्तिरूप ज्ञानाचा उदय होऊन अज्ञानरूपी अंधकार नष्ट होतो. त्यानंतर आत्मा सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित होतो. ज्याप्रमाणे भ्रमामुळे वाळलेला वृक्ष मनुष्यासारखाच वाटतो, त्याचप्रमाणे भ्रमामुळे ब्रह्माचा जीवत्वाने बोध होतो. आणि त्यानंतर भ्रांती नाश झाल्यावर जीवाच्या यथार्थ स्वरूपाचं दर्शन होतं. जीव जीवनातील नित्य व्यवहारांपासून निवृत्त होतो. चित्ताच्या प्रगतीसाठी मनुष्याने एखादी प्रगत अवस्था प्राप्त करून आणि परमादर्श स्वरूप महापुरुषांच्या आदर्शांना विचारांच्या द्वारा सतत हृदयात ठेवून त्या आदेशांच्या अनुसार प्रगत होण्याचा प्रयत्न केले पाहिजेत. आपलं मन खूप चंचल आहे, त्यामुळे नेहमी कोणतं तरी आदर्श चरित्र मनात धारण करणं हे सहज सोपं नाही आहे. याकरता एखाद्या आदर्श पुरुषाबरोबर आपल्या मनाला कसंही करून बंधनात बांधलं पाहिजे. महापुरुषांबरोबर बंधन दृढ करण्यासाठी दृढ भक्तीची आवश्यकताच आहे, कारण भक्तीशिवाय ईश्वरोपासनेच्या मार्गावर अग्रेसर होता येत नाही. ज्या योगाला संपूर्ण ज्ञान झालं आहे असा योगी ज्ञानचक्षूंनी आपल्या आत्म्यात सर्व जगताला आणि सर्व जगतामध्ये आपल्या एका आत्म्याला पाहत असतो. हे सर्व समुदायरूप जगच आत्मा आहे आणि आत्म्यापासून भिन्न अशी कोणतीही वस्तू अस्तित्वातच नाही.
ज्याप्रमाणे घट, कलश इत्यादी मातीच आहे, मातीशिवाय घट, कलश इत्यादी कोणतीही वस्तू असतच नाही, त्याचप्रमाणे ज्ञानी व्यक्ती आपल्या आत्म्यात सर्वांना पाहतात. ज्ञानी व्यक्ती बाह्य अशा अनित्य सुखाच्या आसक्तीला सोडून आत्मसुखाने परिपूर्ण होऊन निश्चल दिव्याप्रमाणे निर्मळ अंतःकरणात प्रकाशित होतात, मौन रूपाने भ्रमण करतात. जसा वारा सर्वत्र संचार करीत असूनही कोणत्याही वस्तूत लिप्त होऊन राहत नाही, त्याप्रमाणे असे मौनी पुरुष उपाधी नष्ट झाल्यावर परमात्म्यात प्रवेश करतात. ज्याप्रमाणे पाण्यात पाणी, तेजामध्ये तेज, आकाशात आकाश मिसळतं, किंवा ज्याप्रमाणे भुंगा लाल किड्याला पकडतो आणि त्यानंतर तो किडा भुंग्याचं सतत चिंतन करीत करीत आपल्या स्वरूपाला सोडून देऊन भुंग्याचं स्वरूप धारण करतो, त्याचप्रमाणे आत्मज्ञ व्यक्ती आत्म्याच्या सच्चिदानंद स्वरूपाचं चिंतन करीत करीत आपल्या आधीच्या उपाधिरूप गुणांना सोडून आपल्या सच्चिदानंद भावाला प्राप्त होतात. अशा व्यक्तींना जीवनमुक्त पुरुष असं म्हणतात. ज्योतिर्मय पुरुष परब्रह्माचा, त्याचप्रमाणे आनंदमयाच्या आनंदाच्या विषयमात्रांचा आश्रय घेऊन ब्रह्मापासून ते क्षुद्र जीवांपर्यंत तारतम्यानुसार आल्हादित राहतात. ज्याप्रमाणे दुधाच्या प्रत्येक कणात तूप आहे, त्याचप्रमाणे सर्व वस्तू या ब्रह्माने युक्त आहेत. सांसारिक व्यवहार देखील त्यांच्यापासून भिन्न नाहीत. जीव हा श्रवण, मनन, अज्ञान किंवा कुवासना इत्यादींमुळे विषयांमध्ये आकर्षला गेलेला आहे. त्याला विषयापासून सोडवून घेऊन आत्म्यात स्थापन करून आणि ज्ञानाग्नीने तापवल्यामुळे तो आत्मा स्वतः समुदाय उपाधींच्या मालिन्यातून मुक्त झाल्यामुळेच सुवर्णाप्रमाणे उज्ज्वल होऊन प्रकाशित होतो. सर्वव्यापी आणि सर्वांचा आधारभूत असलेला आत्मा हृदयाकाशात सूर्याप्रमाणे उदित होतो, अज्ञानरूप अंधकाराचं हरण करतो आणि सर्व वस्तूंना प्रकाशित करतो. ज्या व्यक्ती विशेषत्वाने निष्क्रिय, दिशा, देश, काल इत्यादींच्या बाबतीत अपेक्षारहित, शीत, उष्ण आदींना नष्ट करणाऱ्या, सर्वव्यापी आणि नित्य सुखस्वरूप अशा आपल्या आत्म्याचं भजन करतात, त्या सर्वव्यापी, सर्वज्ञ आणि अमृतच म्हणतात. धर्मापासून भक्ती, भक्तीपासून ज्ञान, ज्ञानाने मुक्ती मिळते. ईश्वरामध्ये आपलं मन आणि प्राण अर्पण करणं हाच धर्म आहे. त्यामुळे मुमुक्षू व्यक्तींनी धर्मासाठी ईश्वराचा आश्रय घ्यावा. सच्चिदानंद स्वरूप एकमात्र ब्रह्मच सर्वत्र भरलेलं आहे. सर्व देवता या ब्रह्माच्याच सूक्ष्म अंश आहेत. मुमुक्षू व्यक्ती विधीपूर्वक अशा प्रकारे अनुष्ठान करतील तेव्हा त्यांची चित्तशुद्धी होईल.
चित्तशुद्धी झाल्यावर त्या सतत आत्मज्ञान प्राप्तीचाच उद्योग करतील. त्यांना कामादी षड्रिपू आणि हिंसा या गोष्टी सोडूनच द्याव्या लागतील, कारण या गोष्टी धर्ममार्गासाठी अत्यंत अनिष्टकारक आहेत. ज्या व्यक्ती प्रयत्नपूर्वक असं काही करू शकतील त्यांना तत्त्वज्ञान प्राप्त होईल, यात कोणतीही शंका नाही. तत्त्वज्ञान मिळाल्यामुळे आत्म्याचं प्रत्यक्ष ज्ञान होतं. अर्थातच आत्म्याचं प्रत्यक्ष ज्ञान मिळतं आणि आत्म्याचं प्रत्यक्ष ज्ञान मिळाल्यामुळे मुक्ती पण मिळते. मनाचा संयम हेच साधनेचं प्रमुख लक्षण आहे. जे बाह्य विषयांमध्ये आसक्ती ठेवीत नाहीत आणि चित्तात परमानंदाचा अनुभव घेतात ते ब्रह्मयुक्त होऊन अक्षय सुख प्राप्त करतात. प्रजापालक, प्रजारंजक राजा किंवा युद्धात विजय मिळवणारा विजयी योद्धा यापेक्षा मनाला जो स्वतःच्या ताब्यात ठेवतो त्याला महापुरुष असं म्हणतात. अपार असा समुद्र पोहून जाणं एक वेळ सहज आणि शक्य आहे, परंतु मनाला वश करणं अत्यंत कठीण आहे. जर भक्ती, विश्वास आणि दृढतेने प्रयत्न केले तरच मनावर विजय मिळवणं सहज शक्य होतं. दया हेच साधनेचं मूळ आहे. अभिमान हा नरकाचा मार्ग आहे. जे अहंकार शून्य असतात, जे सुख आणि दुःख यांना सारखेच पाहणारे, नेहमी संतुष्ट राहणारे, परमेश्वरातच मन आणि बुद्धी अर्पण केलेले, जे कोणालाही ताप न देणारे, क्रोध आणि भीती यांनी मुक्त असणारे, आकांक्षा विरहित असणारे, आनंदाने संतुष्ट किंवा विषादाने दुःखी न होणारे, पाप आणि पुण्यरहित असणारे, शत्रू मित्र मान अपमान यामध्ये समभाव ठेवणारे, निंदा आणि स्तुती या सारख्याच मानणारे, शरीर धारण करण्यासाठी जेवढं मिळेल त्यातच समाधानी असणारे, ईश्वरपरायण, श्रद्धायुक्त, भक्तिपरायणही असतात आणि तेच ईश्वराला प्राप्त करतात आणि त्यांची मुक्ती ही निश्चितच असते. इतर सर्व साधनांपेक्षा ज्ञान हेच मुक्तीसाठी प्रत्यक्ष कारण आहे. ज्याप्रमाणे अग्नी असल्याशिवाय अन्न शिजत नाही, त्याचप्रमाणे ज्ञान झाल्याशिवाय मोक्षही मिळत नाही. अज्ञानामुळेच निर्मल आत्मा मलिन होतो. ज्याप्रमाणे ढग बाजूला झाल्यावर सूर्य स्वतः प्रकाशित होतो, त्याचप्रमाणे अज्ञानाचा नाश झाल्यावर आत्मा स्वयं प्रकाशित होतो. जीव हा अज्ञानाने मलिन झालेला असतो. केवळ ज्ञानच त्याला निर्मल बनवू शकतं. ज्याप्रमाणे स्वप्नावस्थेत स्वप्नातल्या वस्तू खऱ्या वाटतात, त्याचप्रमाणे रागद्वेषाने भरलेलं हे जग अज्ञानामुळे सत्य वाटतं.
परंतु अज्ञान नष्ट होऊन ज्ञानाचा प्रकाश पसरल्यावर तेच जग मिथ्या, मिथ्या म्हणजे खोटं आहे असा बोध होतो. ईश्वर केवळ निराकारच नाही तर तो रूप, रस, शब्द, स्पर्श, गंध, भक्ती आणि दया इत्यादी गुणांच्या पलीकडे आहे. आजकाल जे लोक निराकाराची उपासना करतात त्यांना स्वतःला हेही माहीत नसतं की उपासना चांगल्या प्रकारे चालली आहे की नाही. भक्तिवृत्तीच्या चर्चेने त्यांची थोडीशी मानसिक उन्नती होऊ शकते, परंतु तसं खरं फळ त्यांना मिळतच नाही. ज्यावेळी त्यांच्या हे लक्षात येईल की निराकाराबद्दल काही ज्ञान मिळवायचं असेल तर भक्ती आणि मानसिक वृत्तीचं स्फुरण आवश्यक आहे. त्याचवेळी ईश्वरीय तत्त्वज्ञान मिळवण्यासाठी अन्य कोणत्याही प्रकारच्या साकार वस्तूचा आधार घेतल्याशिवाय सर्व वृत्तींचं स्फुरण करण्याची इच्छा झाली तर तीच निराकाराची उपासना असते. ईश्वरीय तत्त्वज्ञानासाठी साकार चिंतनाचा स्वरूपाचं अवलंबन केलं तर ती साकार उपासना आहे आणि साकार चिंतनाशिवाय जगद्व्यापी ईश्वराचा महिमा, शक्ती, गुण इत्यादी विषयांना हृदयापासून जाणून घेणं म्हणजे निराकार उपासना आहे. सगुण उपासना केल्याशिवाय निर्गुणाची उपासना होऊ शकत नाही. उर्वरित भाग आपण ऑडिओ क्लिप नंबर दोनमध्ये ऐकणार आहोत.